नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आता बघा दुपारचे वाजलेले आहेत, साडेतीन पावणे चार वाजलेले असतील, साडेतीन झाले असतील. तर माझ्या मुलीला त्रास होत होता म्हणून मी ह्यांना बोलून घेतले आणि मुलीने पण तिच्या मिस्टरांना फोन केला, म्हणजे माझ्या जावयांना, आणि ते दोघं पण आलेत. पहिला प्रतीक आला, मग हे आले. हे ह्यांना फोन केला, म्हटलं अहो प्राजक्ताला त्रास होतो आहे, तर हे लगेच आले, येतो म्हटले. कारण का सकाळपासूनच ती माझ्याकडे म्हणजे माझ्या मुलीकडे, मोठ्या मुलीकडे आली होती. आणि मग तिचा चेहरा सकाळपासून पाहिला तर सकाळ खूप उतरलेला होता. ती म्हणली मम्मी माझं डोकं जड झालेलं आहे, डोळे पण असं जड झालेत मला ना आज. आम्ही तिला दीनानाथला आणलो आहे आणि मागच्या वेळेसुद्धा बघा आठवड्यापूर्वी, एक आठवड्यापूर्वी तिला दीनानाथलाच आणलेलं होतं. मग ट्रीटमेंट तिथंच आहे म्हटल्यानंतर आम्ही दीनानाथलाच तिला म्हटलं चला आपण दीनानाथलाच घेऊन जाऊ तिला, म्हणून हे गाडी पार्क करत होते. मग आम्ही पुढे गेलो आणि हे बघा इथे तातडीची सेवा असते तिथे आम्ही गेलो. सगळं चेकिंग झालं तिचं, सगळं झालं. तिला जळजळत होतं, खूप जळजळत होतं. मग त्यांनी पॅन्ट फोर्टी ही गोळी दिली आणि म्हणले आता असं करा की ओ पी डी आता बंद होती आम्ही गेलो तर, मग सहा वाजता पुन्हा चालू होईल, तर थांबावं लागेल. आम्ही देवळात बसलो बघा इथे दोघी पण, तिथं समोर गणपतीचं देऊळ आहे तिथं बसलेलो आहे. म्हणलं चला इथं तर बसूया आता. आणि तिला त्रास होतो म्हटल्यानंतर आम्ही कपड्यानिशी आहे तशाच अवतारात निघालो होतो. सतत ना गाड्या आहेत बघा, गर्दी किती आहे तातडीची सेवा. हे बघा आम्ही इकडे निघालो होतो, चहा पिऊ नाही तर सरबत पिऊ म्हणून निघालो होतो आम्ही इकडे बाहेर. काय गर्दी पहा किती आहे, गर्दी इतकी आहे ना, सतत गर्दी आहे इथे. पेशंटची गर्दी, नातेवाईकांची गर्दी. चला पेशंट नातेवाईकांची गर्दी किती म्हणलं. चलो चला समोर आहे बघ सँडविच कट्टा. चहा प्यायला आलो होतो आम्ही इकडे, गर्दी आहे. नको गं बाई, जेवले पोटभर. पोळीच खाल्ली, अर्धी खाल्ली, पोळी खाल्ली नाही.
हे बघा इथे आता आम्ही चहा पिऊन निघालो. चहा लिंबू पाणी घेतला यांनी. आणि हे बघा किती सुंदर फुलं लावली तिथे, बाग छोटंसंच आहे पण किती सुंदर आहेत बघा फुलं. इथं तिचं चेकिंग झाली, डॉक्टरांकडे नेलं, चेक झालं सगळं, गोळ्या औषधं घेतली, एक महिन्याची औषधं दिलेली आहेत, एन्झायटी म्हटलेले आहेत. तर आम्ही इथे हे आम्हाला सोडून घरी गेले होते, तर ह्यांना पाठवलं होतं घरी पुढे, पण का सासूबाई घरी होत्या. तर मग आम्ही म्हटलं आम्ही येऊ ओला करून. तर ओल्याचं बुकिंग ओलाचं केलं, रिक्षा ॲटोचं. तर तर
कुठे थांबला एक्झॅक्टली?
तर मग ॲटोसाठी आता आम्ही रस्त्यावर थांबलेले आहेत.
एक्झॅक्टली गेटच्या इकडेच उभं आहे, इथनं बाहेर गाड्या नाही. बरं बरं.
ऑटोवाला तर
काय म्हणाले? Okay okay.
शेवटी आम्हाला ओला ॲटो करून आम्ही घरी निघालो. आणि दिवसभर बघा दोघी कंटाळलो होतो. तिला तर फार कंटाळा आला होता, दवाखाना नको नको झाला आहे तिला. कोणाला हौस नसती दवाखान्यात जायची, पण त्रास होत असल्यानंतर सहन नाही झाले की माणसाला दवाखान्यात जावंच लागतं. तसंच झालेलं आहे तिच्या तिच्या बाबतीत. तर ती म्हणली दुपारीच, मग मी तिला म्हटलं चल जायचं का बाळा, कारण का एवढं अंगावर नको काढू तू त्रास, म्हटलं चल आपण दोघी जाऊ. पण मग ती तयार झाली, चल म्हणली मम्मी. आणि जिथं जाईल ज्या जिथं जाईल तिथं तिला सांगायचं आहे एन्झायटी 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 म्हणजे काय हे प्रकार आम्हाला खरंच आयुष्यात काही माहीत नव्हता, पण हे आता हिच्या बाबतीत कळालं, हिच्या म्हणजे हिला झाल्यामुळे. बघा आत्ता आम्ही घरी आलो, खाली बिल्डिंगमध्ये. होत नाही का बघा बिल पे करायला प्रतीक थांबलेला आहे. अवतार बघा, घरात जसं आहे तसं निघालो बाबा, अजिबात ना सुचलंच नाही काही. तिला तिचं दुखायला लागलं म्हटल्यानंतर आणि जी होत होतं तिला ना तसंच निघालं. गुड इव्हनिंग फ्रेंड्स, आज आहे बघा शुक्रवार आणि काल आम्ही कालचा व्हिडिओ माझा अर्धवटच राहिला. काल माझ्या मुलीला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. तर जवळजवळ बघा किती साडेतीन पावणे चारच्या सुमारास आम्ही इथून निघालो दीनानाथमध्ये.
आणि यायला बघा साडे सव्वा आठ साडेआठ तर झाले. आल्यानंतर मग कसं झालं, मुलींनी मोठ्या मुलींनी तिच्या बाईकडनं पोळ्या करून ठेवलेल्या होत्या आणि ह्यांनी भात वाणाचा कुकर लावला, कारण का हे आम्हाला सोडून घरी आलेले होते इकडे, सासूबाई घरी होत्या. त्याच्यामुळे मग ह्यांना म्हटलं तुम्ही जा, कारण की एवढे तास तुम्हाला थांबणं शक्य नाही. त्याच्यामुळे ह्यांना घरी पाठवलं आणि आम्हाला आम्ही मग ओ पी डीचं सहा वाजता चालू होणार होतं, त्यासाठी थांबलो होतो. तर आम्ही सगळं ओ पी डीला तिथे दाखवून सगळं आलो आहे. तर एन्झायटी सांगितलं आहे. एन्झायटी तिला किती दवाखान्यात, जितक्या दवाखान्यात नेईल तितक्या दवाखान्यात त्यांना तिला सांगितलं एन्झायटी एन्झायटी आहे. हा नवीनच आजार आम्ही तर म्हणजे कधी आयुष्यात कधी पाह म्हणजे पाहिला नव्हता, ऐकला नव्हता. तर तिला ते एन्झायटी सांगितलेलं आहे. धडधड होणे छातीमध्ये, घाबर घाबरल्यासारखं होणं, श्वास घ्यायला त्रास होणं, हातपायाला मुंग्या येणं, असं तिला व्हायचं. त्याच्यामुळे पाठीत दुखतं तिच्या. आणि काल तिचे डोळे जड झालेले होते. तर आता तिला बघू, आता तिला तिला हे हे सांगितलं होतं, ही शीर आहे मानेची, ती मणका मला वाटतं पाठीचं पाठ दुखती, पाठीच्या मणक्याचा प्रॉब्लेम सांगितलेला होता. तर आज ते जाणार होते, पण आज आता काय, आज काल त्यांना काम अर्धवट काम टाकून आलेला होता तिचा नवरा, म्हणजे माझा जावई. तर त्याच्यामुळे आज त्याला काम पूर्ण करावं लागलं. तिला पण काल तिच तिचं मन लागलं नव्हतं कामामध्ये, काल तिला तिचं काम पण नीट झालेलं नव्हतं, त्यामुळे आज पण तिचं काम तिला करावं लागलं. आज थोडंसं बरं आहे तिला. आणि काल काय झालं, आल्यानंतर आम्ही तिला इथंच तो दोघांना इथंच ठेवलं, त्यांना सोडलंच नाही. तिला म्हणलं आज इथंच राहा. आणि मग आज सकाळी, काल ते इथंच राहिले, तर आज सकाळी दोघं पण गेले, नाश्ता केला. त्यांना म्हटलं डबा इथनंच घेऊन जा. तिला म्हटलं, ती म्हणे मम्मी तुला त्रास होतो, विरांशला पण सांभाळायचं, असू दे म्हटलं, काही होत नाही. तर तिला डबा पण दिलेला इथनं. आणि आज दोघं ते घरी गेले त्यांच्या, कारण का दिवसभर काम असतं. तर मी गेले, मी उशिरा गेले विरांशला सांभाळायला आज. मुलीनी, मोठ्या मुलीने सांभाळलं. जवळजवळ मला सव्वा दहा साडेदहा झाले होते विरांशकडे जायला. सगळं आवरून, घरचं इकडचं आवरून मी गेले. मग चला आता मला करायचा आता स्वयंपाक संध्याकाळचा. चला बघू आता स्वयंपाक करेन. आणि आज काय झाले, सासूबाई गेलेत तर नंदेकडे सोडून आलेत हे सासूबाईंना, का तर मला जायचं आहे माहेरी. माहेरी जायचं आहे आता. आई, माझे वडील जाऊन चार पाच महिने झाले, म्हणजे दिवाळीच्या दिवाळीत गेलेले. तर त्यावेळेसपासून मी काय अजून आई भे आईला भेटायला, म्हणजे वडील त्यावेळेसच गेलेले होते. तर त्यानंतर आता गेली नाही, आईला भेटायला जायचं आहे. तर मग थोडी पण मग काय होतं, ओढाताण खूप होती, थोडं थोडं पण आपलं रिलॅक्स नाही ह्यांना. तर सासूबाईंना आज हे नंदेकडे सोडून आलेत मगाशीच, सहा वाजता आले. कारण का थोडंसं रिलॅक्स पण काय होतं, ओढाताण आपली पण होते, मग थोडंसं आपल्याला पण थोडा वेळ पाहिजे, आपल्याला पण थोडी विश्रांती पाहिजे, त्यासाठी मग ह्यांनी सोडून आलेत. आणि मला पण माहेरी जाता येत नाही, त्या असले म्हणजे कुठंच हलता येत नाही. सासूबाई असले की घरी त्यांचं करणार कोण हा प्रश्न पडतो, त्याच्यामुळे आज सोडून आलेले आहेत. चला आता मी करेन स्वयंपाक. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.